नमस्कार मित्रांनो, R S Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की जिल्हा न्यायालयाची नवीन अपडेट या ठिकाणी आपल्या जवळ आलेली आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. तर आता या ठिकाणी काय म्हणलेलं आहे बघा की दोन हजार अठराला जी काही भरती होती, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या दोन हजार अठराच्या भरतीवरती काय आलेलं आहे, त्या लॅब लिस्ट उमेदवारांनी काय केलेलं आहे, केस केलेली आहे आणि म्हणून या भरतीवरती काय झालेलं आहे, स्टे आलेला आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे हा स्टे आलेला आहे त्याबद्दल. मग आता सुप्रीम कोर्टामध्ये या मुलाने केस घातली म्हणून याच्यावरती स्टे आला, परंतु याचा निकाल लवकरात लवकर लागावा म्हणून काय केलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी प्रथमच लोक अदालत ठेवलेली आहे. बघा या केसचा जो काही निपटारा आहे हा निपटारा होण्यासाठी सुप्रीम कोर्टमध्ये काय केलेलं आहे, प्रथमच लोक अदालत घेण्यात येत आहे अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे. मग आता काय असेल बघा, या लोक अदालतीमध्ये काय होईल बघा. बघा इथं तुम्हाला काय सांगितलेलं आहे की पहिल्यांदाच या ठिकाणी लोक अदालत घेण्यात येईल. मग या लोक अदालतीमध्ये सध्या काय होईल की प्री लोक अदालत होईल, प्री लोक अदालत होईल आणि या प्री लोक अदालतीमध्ये उद्या आज बघा आज उद्या व शनिवारी म्हणजे शनिवारपर्यंत काय केलं जाईल, दोन्ही पक्षांचं या ठिकाणी म्हणणं ऐकून घेतलं जाईल. त्याच्यामध्ये बघा आज, उद्या आणि शनिवारी या अंतर्गत उमेदवारांचे म्हणणे ऐकून घेतले जाणार आहे आणि त्याच्यानंतर सत्तावीस जुलै आणि तीन ऑगस्टच्या दरम्यान सुप्रीम कोर्टची मुख्य लोक अदालत होणार आहे. म्हणजे इथे काय होईल की शनिवारपर्यंत या उमेदवारांचं म्हणणं जे काय आहे हे म्हणणं या प्री लोक अदालतीमध्ये ऑनलाईन त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल आणि जी मुख्य या ठिकाणी लोक अदालत आहे ती मुख्य लोक अदालत कधी होईल तर सत्तावीस ते तीन तारखेच्या दरम्यान होईल. मग सत्तावीस ते तीन तारखेच्या दरम्यान ज्या वेळेस लोक अदालत होईल त्यावेळेला काय होईल बघा की त्यावेळेला त्यामध्ये मुख्य लोक अदालतीमध्ये या दोन्ही कडच्या पक्षांचं म्हणणं या ठिकाणी ऐकून घेतलं जाईल आणि मग दोन्ही ठिकाणच्या म्हणजे जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांचं आणि सरकारच्या वतीने किंवा न्यायालयाच्या वतीने या ठिकाणी जे वकील आहेत ते काय करतील, आपलं आपलं म्हणणं सादर करतील आणि मग याच्यामध्ये काही तडजोड होती का ते बघितली जाते. जर तडजोड जर होऊ शकली तर त्याचा निकाल लागलीच लागेल या लोक अदालतीमध्ये. परंतु जर ही तडजोड नाही झाली तर मात्र काय होईल की ही को जी काही कोर्ट केस आहे ही अशीच या पद्धतीनं पुढे चालू राहणार आहे. म्हणजे आता बघा आज, उद्या आणि शनिवारपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. ऑनलाईन जे काही ज्या मुलांनी जे ऑनलाईन केस दाखल केलेली आहे ती मुलं लोक अदालतीमध्ये आपलं म्हणणं मांडतील आणि मग सत्तावीस तारखेला जे काही मुख्य लोक अदालत आहे सत्तावीस तारखे सत्तावीस जुलै ते तीन ऑगस्ट पर्यंत या लोक अदालतीमध्ये या ठिकाणी दोन्ही ठिकाणचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल आणि मग त्याच्यानंतर काय होईल, या ठिकाणी काही तडजोड होती का बघितलं जाईल. तडजोड जर झाली तर ही केस या ठिकाणीच निकालात येईल, परंतु जर का तडजोड नाही झाली तर मात्र ही केस सुप्रीम कोर्टामध्ये जशीच्या तशी काय होईल, कंटिन्यू राहील. आणि म्हणून बघा त्याच्या पुढे काय म्हणलेलं आहे की हे जे काही न्यायमूर्ती चंद्रचूड आहेत, बघा न्यायमूर्ती डी वाय चंद्र चंद्रचूड यांनी प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी प्रथमच सुप्रीम कोर्टामध्ये लोक अदालत सुरू केली आहे. म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की पहिल्यांदाच ही लोक अदालत सुरू केलेली आहे आणि याच्यामध्ये प्री लोक अदालतीमध्ये मुलं आपलं म्हणणं सादर करतील, ज्यांनी जे लॅप लिस्टमध्ये आहेत, ज्यांनी आपली केस दाखल केलेली आहे ते. आणि त्याच्यानंतर काय होईल, सत्तावीस ते तीन ऑगस्ट पर्यंत, सत्तावीस जुलै ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुख्य लोक अदालत होईल आणि मग मुख्य लोक अदालतीमध्ये काय होईल, दोन्ही पक्षांकडचं म्हणणं या ठिकाणी सादर केलं जाईल आणि मग त्याच्यामध्ये जर का तडजोड घडली तर ठीक, केस निकालीच निघणार आहे, परंतु जर तडजोड नाही झाली तर मात्र ही केस काय होईल, जशीच्या तशी कंटिन्यू पुढे राहील. परंतु आता तरी आपल्याला सध्या एवढंच म्हणता येईल की सत्तावीस जुलै ते तीन ऑगस्ट पर्यंत आपल्याला काय करावे लागेल, वाट बघावी लागेल. म्हणजे कमीत कमी लागला निकाल तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु या ठिकाणी तीन ऑगस्ट पर्यंत बघा सत्तावीस जुलै ते तीन ऑगस्टच्या दरम्यान, म्हणजे या दरम्यान किंवा तीन ऑगस्ट शेवट तारीख आहे याच्यामध्ये हा निकाल लागू शकतो, अन्यथा ही केस जशीच्या तशी पुढे सुरू राहणार आहे. त्यामुळे आता आपल्याला सत्तावीस जुलै पर्यंत या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे. सध्या तरी तुर्तास या लोक अदालतीमध्ये या मुलांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं ऑनलाईन पद्धतीद्वारे ते आपलं सादर करत आहे आणि मग पुढे जी मुख्य लोक अदालत आहे त्याच्यामध्ये काय घडतंय हे आपल्याला पाहावं लागेल. परंतु तीन ऑगस्ट पर्यंत तरी ही परिस्थिती जैसे ते असणार आहे. तर ही अतिशय ऑथेंटिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. परंतु मित्रांनो एक गोष्ट सांगतो की हा निकाल लवकरात लवकर म्हणजे ॲटलिस्ट तीन ऑगस्ट पर्यंत तरी लागायला पाहिजे. न्यायालयानं तो निर्णय देऊन मुलांना न्याय द्यावा, कारण पहिल्या मुलांच्या वरती पण अन्याय झालेला आहे, ज्यांनी जी केस दाखल केलेली आहे त्यांच्यावरती पण अन्याय झालेला आहे, कारण त्यांचं सिलेक्शन झालेलं असताना सुद्धा त्यांना नियुक्ती देण्यात आलेली नाही. त्याची कारणं वेगवेगळी आहेत. आता ती ही प्रक्रिया न्यायालयामध्ये आहे, त्यामुळे काय होतं हे आपण पाहू. परंतु तीन ऑगस्ट पर्यंत तरी आपण शांत बसण्यातच काय आहे आपली भलाई आहे, तोपर्यंत आपल्याला काही सांगता येणार नाही. धन्यवाद.